त्यामध्ये लहुजी उस्तादांचं जे कार्य आहे, एका क्रांतिकारकासारखं लहुजी उस्तादांचं जीवन, त्यांनी समाजामध्ये जागृत केलेला राष्ट्राभिमान आणि धर्माभिमान हा पुढच्या कालखंडामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो निश्चितपणे समाजासमोर आला.
थोडं साईडला आवाज
अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेली कादंबरी फकीराचा उल्लेख दिलीप गायकवाडने केला. तर दिलीप यावेळी फकीरा मी फार उशिरा वाचली, परंतु मी वारणेचा वाघ ही जी अण्णाभाऊची कादंबरी माझ्या वयाच्या 16 वर्षी वाचली. त्याच्यातला जो त्यांच्या दृष्टिकोनातून असलेला म्हणजे गुन्हेगार, परंतु गोरगरिबांचा कैवारी जो सत्तूच्या माध्यमातून त्यांनी तो साकारला, जे जुलमी सावकारांची संपत्ती लुटायची आणि गोरगरिबांच्या मुलाबाळांच्या जीवनामध्ये प्रगती करण्याकरता, मुलींची लग्न आणली असतील तर लग्नाकरता देण्याकरता, अशा प्रकारची.